नमस्कार, siyag recipe आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण gharchya ghari gul kasa banvaycha ते बघणार आहोत. एकदम सोपी पद्धत आहे, तर तुम्ही gharchya ghari gul कसा तयार करायचा हे नक्की बघा. हा तीन लिटर usacha rus आहे, गरम आहे, आत्ताच आपण घेतलेला आहे त्यामुळं. आणि याच्यामध्ये आपण बर्फ टाकलेला नाही किंवा लिंबूही टाकलेला नाही आहे, असा ओरिजिनल फक्त उसाचाच रस आहे. हा तीन लिटर आहे. हा उसाचा रस आपण गाळून घेऊया. हे बघा, अशी याच्यावरती गाळण ठेवली, पूर्णाची चाळणी ठेवली आणि हा रस आपण गाळून घेणार आहे, कारण याच्यामध्ये ऊसाच्या चुया वगैरे असतात. हे बघा, आणि याच्यामध्ये खाली बघा एकदम खाली गाळ बसलेले आहे, कारण जे ऊसावरती मळ जी बसलेला असतो, काळे काळे असते तो मळ आणि जी मुळ्याला माती असते ऊस ऊसाच्या, ती माती आहे. हे खालचं जास्त घेऊ नका, कारण तुम्हाला गुळामध्ये कचकच लागेल. आपण गॅस चालू करून घेऊ आणि गॅस मोठाच ठेवायचा आणि त्याच्यावरती हे आपलं रसाचं पातेलं ठेवायचं आहे. शेवटपर्यंत गॅस मोठा ठेवायचा आहे, जोपर्यंत मी कमी ठेवा म्हणत नाही तोपर्यंत याच्या खाली गॅस मोठा चालू ठेवायचा आहे. हे बघा, जसं जसा हा रस गरम होईल तस तसा त्याला फेस येतो येतो वरती काळा काळा असा कलरचा. मी तुम्हाला दाखवते नंतर. हे बघा, आताही फक्त ऊसाच्या रसाचा आहे, जे आपण रस घेतलाय त्याचा फेस आहे. जसं जसं ते शिजल तशी ती मळी बाहेर निघते, मी तुम्हाला दाखवते नंतर. पाच मिनिटं झाले ठेवून, हे बघा वरती मळी यायला लागली. जे पांढरे पांढरे दिसते त्याच्यासाठी हा असा झाऱ्या घ्यायचा आणि ती झाऱ्याने वरती जे पांढरे पांढरी मळ दिसते, हा ऊसाचा मळ असतो, जे ऊसाला वरती काळा असतं ते हे असं साईडला काढायचं. हे सर्व असं काढून घ्यायचं. हे बघा, जेवढं असं हे काळं वरचं निघेल तेवढं काढून घ्यायचं. जस जसं शिजत जाईल तस तसं हे वरती येते. जी वरती येते ती मळी असते त्याची, म्हणजे ती काळा असतो त्याचा मळ असतो तो, तो काढून घ्यायचा. जसं जशी उकळी येईल तस तसं ते अजून मळ येत राहणार त्याला. हे बघा, अजून मळी आलेली आहे, आपण काढून घेऊया. हा तुम्हाला वाटते फेस आहे, पण जे हे काळं काळं दिसते ते आपल्याला नकोय, तेच काढायचंय.
हे बघा, आपलं चार पाच वेळा ते काढून झालेलं आहे वरचा मळ जे आहे. आता हे रस आपला इथपर्यंत होता तो आटत आटत आलेला आहे. हे बघा, अजून आपल्याला भरपूर आटवायचा आहे. तुम्हाला सांगेन मी किती वेळ लागतोय तो. एक तास झालाय. हे बघा, हे आपलं अजून एवढं आहे, याला अजून वेळ लागणार आहे आटायला. हे बघा किती होतं, एवढं पाऊण पातेलं होतं तर तेवढं आटलंय. एक तास झाला, आपला मोठा गॅस चालू आहे. हे बघा, हे आपलं असं झालंय. हे बघा, याची ह्याला ऊब लागत असल्यामुळे तुम्हाला क्लिअर दिसत नसेल. हे बघा, अजून याला एवढी तार आलेली नाही, तर हे अजून व्हायचंय. हे बघा, अजून याला व्यवस्थित तार येत नाही. आता आपण शिजू देणार आहे आणि शिजवताना याला हलवत राहणार आहे. नाही हलवलं तर ती वरती येऊन सांडेल, नाहीतर मग थोडासा गॅस कमी करावा लागेल. असं हलवत राहायचं. आपलं गूळ बन बनण्याची जी प्रक्रिया असते ती व्हायला आता इथून सुरुवात होते. हे बघा कसे फुगे यायला लागलेत वरती, म्हणजे यातलं पाणी होतं ते पाणी पूर्ण आटलेलं आहे, पाणी शोषून घेतलेलं आहे. आता हे गूळ व्हायच्या मार्गावर आहे. हे बघा, पण अजून याची तार बनत नाही, तोपर्यंत आपण गॅस मोठा चालूच ठेवणार आहे. हे बघा, पण याच्यामध्ये काही दुसरं घातलेलं नाही. हे बघा, हे आपलं आता घट्ट होत आले, एकदम अशी तार येते. हे बघा कसे टिपके पडतील, तार आलेली आहे. तुम्हाला याच्या वाफेमुळे जरा अंधक दिसते. हे बघा, आता याच्या खालचा गॅस आपण मीडियम ठेवणार आहे आणि मीडियम गॅसवरच शिजू देणार आहे. याला सारखं हलवत राहायचंय. तुम्हाला जवळून दाखवते. हे बघा, आता मीडियम गॅसवर शिजवून घेणार आहे. अजून आपला गूळ तयार नाही झालेला. हे बघा, तार आली. आपण बारीक गॅसवर ठेवणार आहे आणि सारखं हलवत राहणार आहे याला.
हे बघा, हे आपलं असं तयार झालंय, तुम्हाला दाखवते. हे बघा, ह्या स्टेजला आले. तर आपण गॅस बंद करून घेऊ. आपण गॅस बंद केलाय आणि गरम आहे तोपर्यंत याला सारखं हलवत राहायचं. वा, किती मस्त वास सुटला याचा बघा, किती खमंग असा गुळाचा एकदम मस्त असा वास सुटलाय. आता ही थंड होऊ द्यायचंय. हे बघा किती मस्त झाले, छान. आपण गॅस बंद केलाय, आता हे थंड होऊ द्यायचं. हा आपण गूळ काढून घेतलेला आहे. हे बघा थंड व्हायला लागले. बघा किती मस्त झालाय आपला गूळ. बघा एकदम परफेक्ट असा गूळ झालाय. हे बघा, ही गूळ काढताना मी ताटाला तूप लावून घेतलं होतं आणि हातालाही तूप लावून घेतलं होतं. तूप लावून घेतल्यामुळे हे बघा अगदी मऊ झालाय गूळ आणि हातालाही चटके बसत नाहीत. गरम गरम असेल तर तो हातालाही चिकटून बसत नाही. हाताला तूप नाही तर तेल लावून घ्यायचं आणि ताटालाही म्हणजे जास्त ताटालाही चिटकून बसणार नाही. हे बघा, तुम्हाला जसा हवा असेल तसा तुम्ही त्याचा आकार देऊ शकता, वड्या पाडू शकता किंवा तुम्ही आहे असा जर डब्यात भरून ठेवला तरीही चालेल. किती छान झालाय आपला गूळ, चवीलाही छान झालेला आहे. आणि ह्याच्यात आपण अजिबात काही दुसरं केमिकल वगैरे काही वापरलेलं नाही. हे बघा किती मस्त झालाय आपला गूळ. त्यांच्याकडं जे फॅक्टरीवाले बनवते त्यांच्याकडे साशे असते, त्यामुळे ते साशामध्ये घालून ते बरोबर आकार देतात. आपल्याकडं साशा नाही तर आपण हातानेही आकार देऊ शकतो किंवा आपल्याला वाट्या पाहिजे असेल तर वाट्यामध्येही आपण भरून आकार देऊ शकतो. हे बघा, जसं आपल्याला पाहिजे तसं आपण याला आकार देऊ शकतो. हे बघा, जसं आपल्याला हवा आहे तसं आपण आपल्या पद्धतीने ह्याला आकार देऊ शकतो.
जसं आपण बाहेरून आणतो तसंही हे बघा, हा गूळ आपला करून तयार आहे. हा गूळ घरी नक्की करून बघा आणि कसा वाटला आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. हा विकत्रीचा गूळ आहे, विकत आणलेला, आणि हा आहे तो आपण घरी बनवलेला आहे. बघा दोन्हीमध्ये किती फरक आहे. हा बिना केमिकलचा गूळ आहे आणि आपण आपल्या आपण घरी बनवलेला आहे. तर बघा दोन्ही सेमच आहेत. हा ओला आहे त्यामुळं तसा वाटतो. बघा आपला गूळ करून तयार आहे. असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. तुम्ही हा आमचा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.